नमस्कार मित्रांनो. टॅरिफ टॅरिफ खेळात एक नवीन उंची गाठली गेलेली आहे. टॅरिफ म्हणजे कर, आयात कर. आता चीनने अमेरिकेतून होणाऱ्या आयातीवर एकशे पंचवीस टक्के कर लावलेला आहे. त्याआधी अमेरिकेने चीनवरून होणाऱ्या आयातीवर एकशे पंचेचाळीस टक्के आयात कर घोषित केला. अर्थात त्याच्यामध्ये सेमीकंडक्टर्स, फार्मास्युटिकल्स अशी काही क्षेत्र आहेत, त्याला त्यांनी सवलत दिलेली आहे. पण बाकी जो चीनकडनं आयात होणारा सगळा माल आहे त्याच्यावर एवढ्या मोठ्या प्रमाणावर कर लावला जाणार आहे. तांबं पण आहे त्याच्यामध्ये आणि ऊर्जा क्षेत्रातल्या काही गोष्टी आहेत, म्हणजे या चार त्याच्यामध्ये सवलती अमेरिकेने दिलेल्या आहेत. आणि चीननी केवळ कर एकशे पंचवीस टक्के लावलेलं नाही, तर एकशे पंचवीस टक्के कर लावून त्याने अमेरिकेला चिडवून दाखवलं, वाकुल्या दाखवल्या की ह्याच्या पुढे काय आम्ही कर लावणार नाही. की थोडक्यात त्यांचं म्हणणं होतं, ट्रम्प तात्यांचं डोकं फिरलेलं आहे, तुम्ही काय वाटेल तर कर लावतात आणि याच्यातनं काही त्याला म्हणजे तुम्ही पोरकटपणा करताय आणि आम्ही प्रौढ आहोत, आम्ही प्रगल्भ आहोत आणि त्यामुळे आम्ही एकशे पंचवीस टक्केच्या वर जाणार नाही, पण आमच्याकडे दुसरी हत्यारं आहेत. एका प्रकारे त्यांनी गर्भित धमकी दिलेली आहे. आणि त्यामुळे परवा जे मार्केट वाढलं होतं अमेरिकेमध्ये, नॅसडॅक तर बारा टक्के वाढला होता, बाकीचे आठ टक्के नऊ टक्के असे सगळे इंडेक्सेस वाढले होते. आणि आपल्याकडे अशी अपेक्षा होती की आज आपल्याकडची पण मार्केट वाढतील. खरं तर ती काल वाढली असती, पण काल आपल्याकडे महावीर जयंतीची सुट्टी होती. पण हे काल या सगळ्या गोष्टी घडल्यामुळे, काल संध्याकाळी घडल्यामुळे आज आपल्याकडची मार्केट जेमतेम चारशे साडेचारशे पॉईंट सेन्सेक्स वाढला आणि त्यामुळे काही फार त्याच्यात लोकांना पैसे मिळाले नाहीत. पण आंतरराष्ट्रीय राजकारणात आणि अर्थकारणात ज्या घडामोडी होत आहेत त्यातनं ट्रम्प विरुद्ध शी जिनपिंग या लढाईत पहिले कोण झुकणार त्याला महत्त्व आलेलं आहे. अमेरिकेने सांगितलेलं आहे की आम्ही वाट बघतोय, डोनाल्ड ट्रम्प वाट बघतायत की शी जिनपिंग त्यांचा फोन उचलतील. शी जिनपिंगच्या आजूबाजूच्या लोकांनी, चीननी पण असे सांगितलेलं आहे की आम्ही पण वाट बघतोय, अमेरिका फोन उचलेल, म्हणजे आम्ही काही पहिले आता झुकणार नाही, तुम्ही चूक केलेली आहे, तुम्ही ती निस्तरावी लागेल. अमेरिकेने गोंधळाची परिस्थिती निर्माण केलेली आहे, पण आता त्याच्यातनं बाहेर पडण्याचा प्रयत्न देखील अमेरिका करत आहे. अमेरिकेसाठी ही गोष्ट जास्त अवघड आहे, चीनसाठी तशी ती गोष्ट अवघड नाही, पण अमेरिकेने जर अवघड गोष्ट केली तर चीनची खूप मोठ्या प्रमाणावर कोंडी होणार आहे. चीन अशा प्रकारे कोंडी करण्याची शक्यता कमी आहे. ते मी तुम्हाला या व्हिडिओत कसं ते सांगणार आहे.
अमेरिका आता प्रयत्न करत आहे की आपलं जे सगळं गठबंधन आहे, आघाडी आहे, हे जगातल्या लोकशाही देशांना आम्ही एकत्र करतो. त्याच्यामध्ये जपान असेल, कोरिया असेल, युरोपीय महासंघ असेल. युरोपीय महासंघानेही ट्रम्प यांच्या आवाहनाला म्हणजे ट्रम्प यांच्या निर्णयाला प्रतिसाद देत अमेरिकेविरुद्ध जे काही कर लावले होते त्याला नव्वद दिवसांची सवलत दिलेली आहे. आणि एका प्रकारे त्यामुळे या ज्या सगळ्या आघाडीत युरोपीय महासंघ सहभागी झालेला आहे, भारत आखाती देश त्याच्यात होतेच, इस्रायलही त्याच्यात होताच, ऑस्ट्रेलिया त्याच्यात होता. आणि त्यामुळे ट्रम्प यांचा प्रयत्न आहे की या सगळ्या देशांविरुद्ध मी सवलत दिलेली आहे, नव्वद दिवसाची वाटाघाटी करून आम्ही निर्णय घेऊ, पण कदाचित या वाटाघाटीत ट्रम्प त्याच्यामध्ये थोडी जास्त सवलत देतीलही. त्यांचा असं दाखवण्याचा प्रयत्न आहे की चीनचा त्रास हा फक्त अमेरिकेला नाही आहे, संपूर्ण जगाला आहे. आणि त्यामुळे या जगातल्या काही मोठ्या लोकशाही देशांनी तसंच एक समविचारी देशांनी, जे लोकशाही नसतीलही कदाचित, पण जे चीनकडे मैत्री भावनेने बघत नाहीत, असे देश जर एकत्र आले तर एक पर्यायी व्यवस्था उभी करता येऊ शकते. आता ही पर्यायी व्यवस्थेबद्दल बोलणं सोपं आहे, करणं अवघड आहे. कारण जर या सगळ्या टोळीमध्ये, या टीममध्ये जर भारताला घ्यायचं, जर व्हिएतनामला घ्यायचं, तर त्याच्यासाठी कोणत्या सवलती अमेरिकेला द्याव्या लागणार याचा विचार अमेरिकेला करायचा आहे. मधल्या काळात चीन काय करतंय, तर चीन या सगळ्या गोष्टी इतरत्र डंप करतो का, स्वस्त किमतीत या गोष्टी देतो का, त्याचा विचार आपल्याला करायचा आहे. हा व्हिडिओ मी ज्या मोबाईल फोनवर रेकॉर्ड करतोय तो अर्थात चिनी बनावटीचा आहे, ओप्पो कंपनीचा आहे. आणि एका प्रकारे, कारण मला रोज दोन दोन व्हिडिओ करायला लागत असल्यामुळे मी चांगल्यातला फोन तेव्हा विकत घेतलेला होता. ओप्पो कंपनीचा हा फोन तेव्हा साधारणतः पन्नास हजार रुपयाला, दोन वर्ष झाली, जुना फोन आहे, काही नवीन नाही आहे, पण पन्नास हजार रुपये किमतीला तेव्हा तो विकत घेतला होता. आता त्या फोन नंतर ओप्पोनी, म्हणजे हा रेनो दहा आहे, थोडंसं मी तुम्हाला तांत्रिक वाटेल पण मी काय सांगतोय ते नीट लक्षात घ्या. त्याच्यानंतर रेनो अकरा आला, बारा आला, तेरा आला आणि आता त्यांचा एक नवीन फाइंड एक्स नावाचा फोन आला आहे. त्याच्यातली त्यांनी दोनच मॉडेल भारतात आणलेली आहेत, फाइंड एक्स आणि फाइंड एक्स प्रो. त्यातलं जे वरचढ मॉडेल आहे ते साधारणतः नव्याण्णव हजार एक लाख रुपये किमतीचं आहे. आणि त्याच्याहून हे एक आणखीन मोठं मॉडेल म्हणजे फाइंड एक्स अल्ट्रा ओप्पो भारतात आणणारच नाही आहे. कारण त्यांचं म्हणणं आहे भारतातलं मार्केट हे उच्च मध्यमवर्गीयांचं जरी आहे तरी ते मोबाईल चाळीस पन्नास हजार रुपयाचे मोबाईल विकत घेतात. श्रीमंत लोक ऐंशी हजार नव्वद हजाराचे फोन विकत घेतात. एक लाख वीस हजाराचं फोन घेणारे लोक असले तरी ते मोठं मार्केट नाही, त्यामुळे ते फोन ते ओप्पो अमेरिकेमध्ये फक्त लॉन्च करणार आहे. अमेरिकेत, युरोपात, कदाचित चीन, जपान, कोरिया या देशामध्ये, ऑस्ट्रेलिया असेल, भारतात ते लॉन्च करणारच नव्हते. आता अमेरिकेने आयात कर लावला, किती लावला? एकशे पंचेचाळीस टक्के. आणि हा फोन भारतात येणारच नाही, त्यामुळे भारतात असेंब्ली होण्याचाही बहुतेक प्रश्न नसावा. पण जर हा फोन चीनमधनं अमेरिकेला गेला तर जो फोन अमेरिकेत साधारणतः, म्हणजे मी अंदाजे सांगतोय की हे तेवढ्याच्या पुरतं धरा, पंधराशे डॉलरला विकण्याचा प्रयत्न चीन करणार होती, तो फोन अमेरिकेत आता दोन हजार डॉलरपेक्षा जास्त किमतीला मिळेल, म्हणजे पाचशे सहाशे डॉलर त्याच्यावर अधिक अतिरिक्त कर पडेल आणि एवढ्या किमतीला कोणीही हा फोन विकत घेणार नाही हे उघड आहे. मग त्यामुळे जर एवढे फोन चीननी तयार केले असतील, कारण लॉन्च डेट वगैरे सगळं ठरलेलं होतं, फोन आले पण बाजारात लोक त्याचं टेस्टिंग करायला लागले. आता जर हे फोन अमेरिकेत दोन हजार डॉलरला विकता येणार नसतील तर हे फोन भारतातच पंधराशे डॉलर म्हणजे त्याचं जे मूल्य होतं अमेरिकेतलं त्याच्याऐवजी जर ते फोन वाया जाऊ नये तर हेच फोन अमेरिकेच्या ऐवजी भारतात जर आधी ते सव्वा लाखाला पडले असते त्याच्याऐवजी जर एक लाखात आणले तर भारतातले बरेच लोक हा फोन घेतील, कारण एक लाखाच्या दृष्टीने हा अतिशय दमदार फोन आहे, म्हणजे आयफोन सोळापेक्षा चांगला फोन आहे. खरंच चिनी फोन आयफोनच्या तेवढेच किंवा काही क्षेत्रात आयफोनपेक्षाही चांगले फोन आहेत, याच्याबद्दल काही वाद नाही आहे. पण मुद्दा असा आहे की जर हा फोन भारतात चीननी पंचवीस तीस टक्के डिस्काउंटने आणला, हा फोन फक्त एक उदाहरण आहे. अशाच प्रकारच्या गोष्टी सतराशे साठ प्रकारचे जे कॅमेरे असतात, म्युझिक प्लेअर असतात, टी व्ही असतात, अन्य काही गोष्टी आहेत, या जर चीननी भारतात डंप केल्या, काही क्षेत्रात भारत अशा गोष्टी बनवत नसल्यामुळे काही फरक पडणार नाही, भारताला झाला तर फायदा होईल. पण ज्या क्षेत्रात भारत गोष्टी बनवतोय तिथे जर चीननी डम्पिंग केलं तर काय करावं हा प्रश्न भारतापुढे. स्वस्तात मिळतंय म्हणून घ्यायचं का बंदी घालायची? आणि त्यामुळे चीन अशा प्रकारच्या गोष्टी करेल. दुसरीकडे जर अमेरिकेला भारताने त्यांच्या टीममधून खेळावं असं वाटत असेल तर अमेरिका सांगेल जशी आम्ही चिनी मालावर बंदी घातली तशी तुम्हीही चिनी मालावर बंदी घाला किंवा त्याच्यावर तुम्ही ड्युटी लावा. युरोपलाही सांगेल. मग भारत अमेरिकेला म्हणेल आम्ही तुमचं काय ऐकावं, आम्हाला काय देतंय, कारण तुम्ही तर म्हणताय तुमचं सगळं दूध, अंडी, बदाम, सफरचंद सगळं तुम्हाला ड्युटी फ्री भारतात पाठवायचं आहे, म्हणजे त्याच्यामुळे आमच्या शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे, आम्हाला काय देणार? आणि मग अमेरिका म्हणू शकेल ठीक आहे आम्ही कृषी माल भारतात निर्यात नाही करणार कारण भारतातल्या शेतकऱ्यांचा विचार विषय आहे तो आम्हाला मान्य आहे, पण मग तुम्हाला अमेरिकेची दुसरी गोष्ट घ्यावी लागेल. म्हणजे पुन्हा अमेरिका ज्या गोष्टीसाठी आग्रह होती की भारताने जास्तीत जास्त अमेरिकन माल घ्यावा, त्याच्याऐवजी अमेरिका कदाचित या गोष्टीवर तयार होईल की भारताने चीनचा माल कमी घ्यावा आणि आम्ही तुम्हाला गोष्टींचं उत्पादन करायला लागणारी गुंतवणूक आम्ही भारतात करू, पण चीन जर शंभर टक्के उत्पादन करत होता तर तुम्ही सत्तर टक्के उत्पादन करा, तीस टक्के अमेरिकेच्या गोष्टी वापरा.
अशा प्रकारची गोष्ट या डीलमध्ये किंवा वाटाघाटीमध्ये तयार होऊ शकेल. पण अर्थात असं जगातल्या पंच्याहत्तर देशांनी ज्यांनी तयारी दाखवली, पण पंच्याहत्तर नाही, त्यातल्या महत्त्वाच्या पंधरा वीस देशांबरोबर अशा प्रकारच्या वाटाघाटी पुढच्या चार पाच महिन्यात, खरं तर तीन महिन्यात, नव्वद दिवसाच्या कालावधीत, पण त्याला थोडीशी मुदतवाढ दिली जाऊ शकते. पण धरून चाला म्हणून वर्षभरात या करणं ही सोपी गोष्ट नाहीये, पण अमेरिकेला ती करावी लागेल. त्याच्यातनं भारताचा फायदा होऊ शकेल. पण मधल्या काळात जर हे अमेरिका आणि चीन यांच्यातलं व्यापार युद्ध, कारण एकशे पंचवीस टक्के आणि एकशे पंचेचाळीस टक्के कर हे मूर्खपणाचं लक्षण आहे, म्हणजे हे व्यवहारिक लक्षण नाहीये. आणि त्यामुळे जगातला बराचसा मालाची वाहतूक आहे ती इकडच्या ऐवजी तिकडे जाईल, तिकडच्या ऐवजी तिकडे जाईल आणि त्यामुळे जगावर मोठ्या प्रमाणावर आर्थिक परिणाम होणार आहेत. कसे परिणाम होतील सांगता येत नाही. I T कंपन्यांचं एकूणच भाव बघा तुम्ही, वर्षभराच्या पूर्वी गेल्या बावन्न आठवड्यात सगळ्यांचे भाव जवळजवळ तीस चाळीस टक्के पन्नास टक्के घसरलेले आहेत. कारण त्यांची अवस्था म्हणजे वाघाच्या समोर शेळी बांधून ठेवली, ते वाघ बांधून ठेवला आणि त्याच्यासमोर शेळी उभी केली आणि शेळीला चारा घातला तरी बांधलेल्या वाघाला बघूनही शेळीला जेवण जाणार नाही, तशी अवस्था तंत्रज्ञान क्षेत्रातल्या कंपन्यांची की अजून तसं काही झालेलं नाहीये, पण हे हो होणार हे सगळ्यांना लक्षात आलंय, हे युद्ध आता रंगणार हे लक्षात आलंय आणि त्यामुळे त्यांनी देखील सावध भूमिका घ्यायला सुरुवात केलेली. पै मार्केटमधनं पैसे कमी होत आहेत. अमेरिका ही गोष्ट करू शकेल का की आपल्या लोकांना आवाहन करेल, काय गरज आहे कपड्यांची. जसे म्हटलं की पूर्वी आपल्या प्रत्येकाच्या घरी, अगदी मध्यमवर्गीयांच्या घरी कपड्याचे चार पाच जोड असायचे, बुटांचे एक किंवा दोन जोड असायचे. आता सगळ्या गोष्टी स्वस्तात मिळतात म्हणून अनेक लोकांच्या घरी दहा दहा बुटाचे जोड असतात, कपड्यांचे तीस जोड, चाळीस जोड. खरं त्याची गरज असते का? पण परवडतंय, मग हे या ऑकेजनला ते त्या ऑकेजनला असं करत लोक घेतात. घरही मोठी झालेत, कपाटही मोठं झालेत, खिसेही मोठे झालेत, क्रेडिट कार्डचंही पेव फुटलंय. पण जर चीनला अद्दल घडवायची असेल तर आपली क्रयशक्ती या गोष्टींमधली कमी करणं आवश्यक आहे. अर्थात ते करण्यासाठी अमेरिकाच्या नेतृत्वाखाली हे सगळं होऊ शकेल का? अवघड वाटतंय. भारतीय लोक करू शकतात. मी स्वतः पाच वर्ष पूर्णतः स्वदेशी गोष्टी वापरल्यात. नंतर भाजपालाच स्वदेशीचा विचार विसर पडला. म्हणजे एकोणीसशे नव्वदच्या दशकात भाजपानेच स्वदेशीचा नारा दिला होता, म्हणून मी स्वदेशी वापरायला लागलो वयाच्या अकराव्या वर्षी, दहाव्या अकराव्या वर्षी, आणि सगळं सोडून दिलं होतं. कॉफी पिणं सोडून दिलं होतं कारण नेसकॉफी होती. साबण तेव्हा मोती साबण वापरायचो कारण तेव्हा तो टाटांचा होता, आता तोही युनिलिव्हरचा झाला आणि तेव्हा युनिलिव्हर ही विदेशी कंपनी होती. कोलगेट वापरणं बंद केलं, सगळ्या गोष्टी बंद केल्या होत्या. मी पाच सहा वर्ष तसं काढलं. नंतर मग जेव्हा अटल बिहारी वाजपेयीच मॉन्ट ब्लँकच्या पेनांनी सही वगैरे करायला लागले, म्हटलं जाऊ दे ना काही, म्हणजे जग बदललंय. कधी कधी तुम्हाला जी धारणा असते एकोणीसशे नव्वदच्या दशकात ती दोन हजारच्या दशकात तशी ती असते तसं नाही.
पण अशा प्रकारची गोष्टी करायच्या तर भारतीय लोक ते करू शकतात, कारण आपल्याला स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास आहे, लोकांना स्वदेशी वापरण्याचा इतिहास आहे. स्वदेशीची नव्याने व्याख्या करायला गेली गोष्ट वेगळी, पण अमेरिकन लोकांना हे झेपणार नाहीये आणि त्यामुळे अशा प्रकारची मांडणी करणं सोपं आहे, पण हे युद्ध लढणं ट्रम्प यांच्यासाठी अवघड आहे. अशक्य नाहीये, पण अवघडच लढाई आता त्यांच्यासमोर आहे. नाही तर काही अमेरिकेचं चीनबरोबर खरं नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे अमेरिकेच्या नेतृत्वाखाली अशा प्रकारची आघाडी उभी राहते का, का चीन आपल्या हात्यातल्या न वापरलेल्या अस्त्रांचा वापर करून अमेरिकेला आणि डोनाल्ड ट्रम्प यांना गुडघे टेकायला लावतो, ते आता या व्यापारी युद्धात लवकरच स्पष्ट होणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.